Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, काव्या ही त्याच्या रूममध्ये असते आणि तिच्या मनामध्ये विचार सुरू असतात. काव्या म्हणत असते की मला जी गोष्ट त्रास देत आहे ना ती गोष्ट आता कायमची संपवायची वेळ आलेली आहे, असं ती मनातल्या मनात म्हणते. सुरुवात त्यांनी केली परंतु शेवट आता मी करणार आहे असं तिने निर्धार केलेला असतो. इकडे घरामध्ये गुरुजी आलेले असतात. गुरुजी मानिनीला सांगतात की जीवाच्या आयुष्यामध्ये आता एक नवीन वादळ येणार आहे. इकडे काव्याने आपल्याला असं दिसतंय की घटस्फोटाची फाईल अप्लाय करण्यासाठी वकिलांना फोन केलेला असतो आणि नेमकं ते वकील पार्थच्या ऑफिसमध्ये बसलेले असतात. तेव्हा त्या दोघांनाही आयडिया नसते की काव्याचा आहे आणि काव्याला घटस्फोट हवा आहे. त्या वकिलांनी काव्याचा आलेला फोन ते रिसीव्ह करत असतात आणि पार्थ हा त्यांच्याकडे पाहत असतो. तर आता काव्या जी याला घटस्फोट देणार आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर आता आपल्याला येणाऱ्या भागामध्येच कळणार आहे.